जॉब जातो. तर यावरही तुम्ही बऱ्यापैकी काम केलंय, तर त्या ह्याला सोल्युशन काय?
या या फील्डमध्ये मी बऱ्यापैकी काम करतो. याला
प्रत्येकाच्या मनात आज भीती आहे की माझी नोकरी गेली तर काय?
मिड करिअर क्रायसिस म्हणतात.
बरोबर.
विशेषतः 2000 नंतर, इसवी सन 2000 नंतर भारतामध्ये ही परिस्थिती हळूहळू यायला लागली. आधी कसं होतं, आमच्या जनरेशनला जे साधारणपणे 40-50 वर्षापूर्वी नोकरीला लागले की नोकरीला लागलो त्याच कंपनीत रिटायर होणे ही फार कॉमन गोष्ट होती.
बरोबर.
नंतरची परिस्थिती हळूहळू बदलायला लागली. मग लोक कंपन्या सोडायला लागले जास्त पॅकेजसाठी, वेगवेगळ्या कारणासाठी, आणि नंतर मग कंपन्या पण लोकांना सोडायला लागल्या.
हम्म.
आणि विशेषतः 90 नंतर जेव्हा आपण इकॉनॉमिक रिफॉर्म्स आले म्हणतो आपल्याकडे, किंवा बिझनेसमध्ये सुधारणा सुरू झाल्या, त्यावेळेला बाहेरच्या कंपन्या पण यायला लागले, लोकांचे पॅकेजेस पण वाढले, कामाचे स्वरूप बदलले, लाँग अवर्स कामामध्ये कंपनीत करायला का लागणे हे नॉर्मल झालं.
हम्म.
आणि मग ह्याच्यामध्ये एक हायर अँड फायर संस्कृती आपल्याकडे आली. म्हणजे काम आहे तोपर्यंत तुम्हाला नोकरी जागा आहे, काम तुमच्या दिवशी कंपनीला वाटेल की हा माणूस कामाचा नाही, त्या दिवशी तुम्हाला जा म्हणून सांगायला कंपनीच्या मॅनेजमेंटला काहीही वाटत नाही.
हम्म.
ही परिस्थिती हळूहळू यायला लागली. आता होतं कसं, या विषयामध्ये मी बऱ्यापैकी काम केलं आहे. मी याच्यामध्ये काउन्सिलिंग पण करतो, सिनियर लोकांच्यापासून ज्युनियर लोकांच्यापर्यंत.
हम्म.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की सगळ्यांना असं वाटतं की हे अचानक काहीतरी झालं आणि कंपनी मला काढून टाकलं.
हम्म.
असं अचानक कधीही काहीही होत नसतं.
ओके.
मुद्दा कसा आहे की कंपनीमध्ये जे चेंजेस होत आहेत, वातावरण बदलत आहे, हे जोपर्यंत तुम्ही त्या कंपनीमध्ये कम्फर्ट झोनमध्ये आहेत, म्हणजे मला काही होणार नाही, माझं काम मी करतोय, मला काही होणार नाही, या मनस्थितीत जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्ही हे चेंजेस लक्षातच घेत नाही.
हम्म. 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 ओके.
चेंजेस होत असतात, नोटिसेबल असतात, पण माणसाचं मन आणि मनामुळं मग मेंदू या गोष्टी नोटच करत नाही, रिडिंगच घेत नाही की हे चेंजेस होत आहेत.
हम्म.
आणि मग जेव्हा प्रत्यक्ष निर्णय घेतला जातो तेव्हा त्याला वाटतं की नाही नाही, मला अचानक काढून टाकलं. अचानक काहीही होत नसतं,
बरोबर.
अचानक फक्त ॲक्सिडेंट होतात.
बरोबर.
त्याच्यामुळं nothing happens accidentally in your career most of the time.
हम्म. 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 हम्म.
आणि मग हे नाही समजल्यामुळं काय होतं की लोक त्या गोष्टीला प्रिपेअरच नाही आहेत, शॉक बसतो त्यांना.
हम्म. शॉक बसतो तो.
आणि ओव्हरऑल एक चंगळवादी वातावरण जे झालेलं आहे निर्माण, की आपण कमवायचं ते एन्जॉय करायसाठी कमवायचं, ह्याच्यामध्ये लोकांचं सेव्हिंग फॅक्टरकडे प्रचंड दुर्लक्ष झालेलं आहे.
हम्म. ओके.
आणि मग नॉर्मली आम्ही जे म्हणतो किंवा कोणतेही मॅनेजमेंट तज्ज्ञ वगैरे जे म्हणतात की तुम्ही 6 महिने नोकरी नाही केली तरी तुमचं 6 महिने आहे त्या टाईपवर, आहे त्या लेवलवर जगणं चालू राहिलं पाहिजे.
हम्म.
ह्याच्यासाठी तुमच्याकडे फंडिंगच नसतं लोकांच्याकडे.
इमर्जन्सी फंड पाहिजे. बरोबर.
आणि मग जेव्हा जे बाकीचं नेटवर्क असतं, नेटवर्किंग जे म्हणतो आपण, तर सध्या काय झालेलं आहे की सध्या लोकांचं नेटवर्क हे एन्जॉयमेंट नेटवर्क आहे.
हं, हं. हं.
ह्याच्यामध्ये पॉझिटिव्ह नेटवर्क जे तुमच्या संकटामध्ये काम करेल असं नेटवर्कच नाही आहे.
बरोबर.
आणि मग अचानक जॉब गेल्यानंतर तुमच्या एन्जॉयमेंट नेटवर्कमधलं कोणीही तुमच्या कामी पडत नाही.
हं.
तुमचे नातेवाईक, कौटुंबीय, कुटुंबातली माणसं यांना तर काही माहीत नसतं तुमच्या फील्डबद्दल, आणि बाकीचे ज्यांना माहीत आहेत ते लोक तुमच्या नेटवर्कमध्येच नाहीत.
बरोबर.
आणि मग याचा परिणाम व्हायचा तोच होतो, तुम्हाला जॉब मिळत नाही, फ्रस्ट्रेशन वाढत जातं, कसं बाहेर पडायचं या परिस्थितीतून हे समजत नाही.
हं, हं.
आणि पैसा कमी पडायला लागला की माणसाचा आत्मविश्वास खच्ची व्हायला फार जोरात सुरुवात होते.
हं.
म्हणजे it is a slide.
Correct.
आपण जसं स्लाईडवरून तिथून स्लाईडवरून घसरायला सुरुवात करेपर्यंत आपल्या हातात वेळ आहे. एकदा स्लाईड सुरू झाली तर मध्ये तुम्हाला थांबता येत नाही. तसंच ती परिस्थिती इतकी घरंगळत जाते, माणसाचा आत्मविश्वास इतक्या म्हणजे झपाट्याने कमी व्हायला लागतो की नंतर नंतर तर मला माहिती आहे केसेस त्या लोकांना इंटरव्ह्यूमध्ये साधे साधे प्रश्न देखील फेस करता येत नाही.
हं, हं, हं.